आणि जे आपल्या दृष्टीनं योग्य आहे, कायदेशीर आहे, त्या बाबतीत नक्कीच ते तुम्हाला प्रयत्न करतील, मदत करतील.
ladka bhau जी आपली योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून अकरा महिने पूर्ण झालं असल्यामुळे पुन्हा कायम करायचा सुद्धा निर्णय, त्याचबरोबरनं पुढील हा प्रशिक्षणार्थी जो तुम्हाला भत्ता म्हणून मिळतो तोही बंद करायचा निर्णय शासन घेत असल्याची तुमची तक्रार आहे. मी आता तुमचे मुद्देही समजून घेतलेले आहेत. गेले अकरा महिने तुम्ही ज्या ज्या शासकीय ठिकाणी काम करतात त्या ठिकाणचे प्रशिक्षण प्राप्त झाल्यावर एवढं सगळं प्रशिक्षण घेऊन पुढे काय करायचं हा प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेला आहे. हे तुमच्या सगळ्यांना भेटून कळलं. तर हा राज्य शासनाचा निर्णय असल्यामुळे राज्य शासनाकडे तुमच्या वतीनं तुमची जी ही मागणी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम मी करीनच, तुमच्यासाठी भांडीन. लोकसभेच्या लोकसभेच्या माध्यमातून सुद्धा तिथं आपल्याला आवाज उठवा लागला तोही आवाज मी त्या ठिकाणी उठवीन. तुमचे ज्या प्रमुख मागणी आहेत त्याही समजून घेतलेल्या आहेत. ज्या ठिकाणी काम करतात ते कायम करणं, पस्तीस वर्षाची जी मर्यादा आहे तीही कमी करणं. आता बेरोजगार हा बेरोजगार असतो, वयाची अट त्याला लावणं ही चुकीची दिसते. आणि अशा दोन तीन ज्या तुमच्या प्रश्न आहेत ते त्यांच्याकडे मांडून लवकरच त्याच्यावर काहीतरी मार्ग काढायचा प्रामाणिक प्रयत्न माझा राहणार. आणि राजकीय भाषण करायची माझी इच्छा नाही, कारण शेवटी ह्यातनं राजकारण आपण आणलं तर मुद्दामून आपल्याला त्रास होऊ शकेल. म्हणून राजकारण विरहित सगळ्या पक्षाच्या आमदार खासदारांना एकत्र घेऊन मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन, कारण राज्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. आज या ठिकाणी लाखो मुलं तुम्ही या ठिकाणी थांबलेला आहात आणि तुम्हीच पुढे ह्या देशाचं, ह्या प्रशासनाचं भविष्य आहात आणि तुम्हाला एवढ्या अडचणीत ठेवणं हे निश्चित चुकीचं आहे. शासनाने वेळोवेळी वेगळी वेगळी घोषणा केली होती, तुम्ही मला ऐकूनही दाखवली, ती समजून घेऊया. एखादा काहीतरी निकष तरी लावायला पाहिजे होता, काहीच लावला गेला नाही. त्यामुळे हा प्रश्न आता मी समजून घेतलेला आहे. लवकरच हा मी वरती मांडीन आणि तुमच्यातनं गरज पडली काही लोकांना मी बोलू. नमस्कार.
धन्यवाद दादा. दादांना पुढं दिल्लीला निघायचं आहे, त्यामुळं दादांनी त्या गडबडीत सुद्धा तुम्हाला भेटून मगच पुढे जाऊ असा निरोप दिला, त्यामुळे दादांसाठी जोरदार टाळ्या होत्यात, जोरदार. धन्यवाद. आपल्या सांगलीचे एक लोकप्रिय नेतृत्व म्हणून दादांकडे आम्ही सर्व पाहतो, एक बुलंद आवाज, त्यामुळे नक्कीच आपल्या प्रश्नांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया. आणखीन काय महनीय व्यक्ती मध्ये आधी आपल्याला भेटतीलच, पण गेले दोन दिवस आपण फार स्ट्रेसमध्ये आहात.